अकोले तालुक्यातील सातेवाडी गावातील शेतकरी चंद्रकांत महादेव मुठे यांनी आर्थिक संकटामुळे शेतात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. मुसळधार पावसामुळे भात, फरशी आणि वाटाणा या पिकांचे पूर्ण नुकसान झाले असून हातातील शेतीचा खर्च, खत बियाणांची देणी आणि पुढच्या हंगामाची चिंता, झालेली प्रचंड नुकसान या सगळ्यांना कंटाळून त्यांनी आपल्या शेताच्या बांधावर आंब्याच्या झाडाला दोरी लावून गळफास घेतलाय. अकोले तालुक्याच्या अर्थकारणाला गती देणाऱ्या अगस्ती सहकारी साखर कारखान्याचा यंदाचा 32वा बॉयलर अग्निप्रतिपदन आणि गळीत हंगामाचा शुभारंभ विधिवत पार पडला. आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर यांच्या हस्ते बॉयलरची पूजा करत ऊसाची मोळी टाकून हंगाम सुरू करण्यात आला. अगस्ती साखर कारखान्याच्या गळीत हंगाम कार्यक्रमात आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी कारखाना कोणत्याही परिस्थितीत बंद पडणार नाही अशी ठाम हमी दिली आहे. अडचणीत असलेला आपला एकच कारखाना नाही, पण जोपर्यंत कारखाना आपल्या ताब्यात आहे तोपर्यंत कुठल्याही अवस्थेत हा कारखाना बंद पडू देणार नाही. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं नेतृत्व आपल्या पाठीमागं आहे असं आमदार लहामटे यांनी म्हटलंय. अकोलेत काँग्रेस पक्ष कार्यालयाचं उद्घाटन मधुकर नवले यांच्या हस्ते संपन्न झालं. आगामी निवडणुकीत काँग्रेस पक्षाचं चिन्ह घरोघरी पोहोचवणार असून चुकीची गणितं करून आघाडी होणार असेल तर काँग्रेस पक्ष जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हा स्वबळावर लढणार असं काँग्रेसचे नेते मधुकर नवले यांनी सांगितलं आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत महाविकास आघाडीत बिघाडी होते की काय अशी चर्चा तालुक्यात सुरू आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोले विश्रामगृह येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची बैठक संपन्न झाली. येणाऱ्या निवडणुकीत ठाकरे गट महाविकास आघाडीसोबत युती धर्म पाळून निवडणुका लढवणार आहे असं या बैठकीत स्पष्ट झालंय. शिवसेना ठाकरे गट सर्व 6 झेडपी आणि 12 पंचायत समिती गणांसाठी उमेदवार उभे करण्यासाठी इच्छुक आहे. मात्र मतांचे विभाजन होऊ नये म्हणून महाविकास आघाडीसोबत लढण्याचा निर्णय ठाकरे गटानं घेतला आहे. राजूर पोलीस ठाण्याच्या वतीनं आज राष्ट्रीय एकता दिनानिमित्त रन फॉर युनिटी एकता दौड कार्यक्रम संपन्न झाला. आज सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्तानं राजूर शहरात रन फॉर युनिटी एकता दौड हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांसह सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे, उपनिरीक्षक विलास माळवदे यांच्यासह पोलीस आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास महामंडळ नाशिकच्या संचालक पदावर माजी आमदार वैभवराव पिचड यांची बिनविरोध निवड झाली आहे. पुणे, रायगड आणि अहिल्यानगर या 3 जिल्ह्यांचा समावेश असलेल्या मतदारसंघातून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांच्यासह सुनीता भांगरे, सोमनाथ मेंगाळ, देवराम लांडे यांच्यासह अनेक उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. मात्र अर्ज माघारीच्या दिवशी वैभवराव पिचड वगळता सर्व उमेदवारांनी माघार घेतल्यानं माजी आमदार वैभवराव पिचड यांची संचालकपदी बिनविरोध निवड झाली आहे. अकोले तालुक्यासह संगमनेर तालुक्यातील काही भागात आज सायंकाळी मुसळधार पावसानं हजेरी लावली, तर काही भागात पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या असून ऐन भात कापणीच्या काळात आलेल्या या पावसामुळे भात पिकांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. दरम्यान ज्या शेतकऱ्यांनी भात पिके कापून ठेवली आहेत त्यांच्या शेतात पाणी साचल्यानं मोठं नुकसान झालं आहे. अकोले शहरातील सिद्धेश्वर मंदिराजवळील खंडू महादू भरीतकर यांच्या विहिरीमध्ये उत्तर प्रदेशातील प्रमोद कुशवाह याचा मृतदेह आढळून आला आहे. प्रमोद कुशवाह हा उत्तर प्रदेशातील पुरमपूर जिल्हा फारुखाबाद हा परप्रांतीय होता. 2 दिवसांपासून तो गायब होता. स्थानिक ठिकाणी शोध घेत असताना त्याचा मृतदेह खंडू भरीतकर यांच्या विहिरीमध्ये सापडला असून अकोले पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.